नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्यासाठी फक्त 5 मिनिटात तयार होणारा असा तांदळाच्या पिठाचा डोसा आणि त्याबरोबर खाल्ली जाणारी चविष्ट अशी टोमॅटोची चटणी पाहणार आहोत. अगदी 5 मिनिटात हा डोसा तयार होतो, शिवाय खायला तर अप्रतिम असा लागतो. त्याबरोबर जी चमचमीत अशी चटणी बनवली आहे तीही फक्त 5 मिनिटात तयार होते आणि तीही या डोस्याबरोबर अगदी बेस्ट कॉम्बिनेशन आहे. अशा प्रकारे एकदा डोसा आणि चटणी तुम्ही बनवून पाहू शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सोपी सुटसुटीत तर आहेच, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता तांदळाच्या पिठाचा डोसा कसा बनवायचा ते लगेचच पाहूया. तांदळाच्या पिठाचा डोसा बनवण्यासाठी प्रथम आपण सर्व साहित्य एकजीव करून घेऊया. त्यासाठी इथे मी एक बाउल घेतला आहे. आता ते आपण 1 वाटी रोजच्या वापरातील तांदळाचे पीठ घालूया. त्याबरोबरच अर्धी वाटी मक्याचे पीठ घालूया. मक्याच्या पिठामुळे हा डोसा कुरकुरीत होतो. इथे मी रव्याऐवजी मक्याचे पीठ वापरले आहे, तुम्ही रवाही वापरू शकता. आता सर्व जिन्नस कोरडेच व्यवस्थित एकजीव करून घेतल्यावर चवीनुसार मीठ घालूया आणि पुन्हा हे जिन्नस व्यवस्थित अशा प्रकारे एकजीव करून घेऊया. आता सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेतल्यावर लगेचच बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची घालूया. कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. आता पुन्हा हे जिन्नस अशाच प्रकारे कोरडे व्यवस्थित एकजीव करून घेऊया. त्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी घालून अशा प्रकारे अगदी एकसारखे ढवळून बॅटर पातळ होईस्तोवर, म्हणजेच घावण्याचे पीठ जसे असते त्याप्रमाणे कन्सिस्टन्सी येईस्तोवर त्यामध्ये पाणी घालून पीठ व्यवस्थित एकजीव करून घेऊया. पाहू शकता अशा प्रकारे कन्सिस्टन्सी पिठाला आली पाहिजे. आता लगेचच याचे आपण डोसे तयार करून घेऊया. इथे पीठ रेस्ट करण्याची गरज नसते, अगदी लगेचच हे डोसे तयार होतात. आता अशा प्रकारे अगदी व्यवस्थित बॅटर तयार करून घेतल्यावर इथे मी गॅसवर एक नॉनस्टिकचा तवा गरम करत ठेवला आहे. तवा गरम झाल्यावर त्यावर मी तेलही लावून घेतले आहे. अगदी थोडेसे तेल थेंबभर इथे तव्याला लावून घ्यायचे आहे. त्यानंतर बॅटर अशा प्रकारे अगदी व्यवस्थित ढवळून नंतर कडेने जे तांदळाच्या पिठाचे जे बॅटर तयार करून घेतले होते ते अशा प्रकारे अगदी व्यवस्थितपणे तव्यावर पसरवून घेऊया. प्रथम कडेने बॅटर व्यवस्थितपणे सोडायचे आहे आणि नंतर मधील भाग अगदी व्यवस्थितपणे भरून घ्यायचा आहे. आता साधारणतः 2 ते 3 मिनिटे डोसा एक बाजूने भाजून घेऊया. पाहू शकता साधारणतः 2 ते 3 मिनिटांनंतर डोसा अगदी एक बाजू खरपूस भाजली गेली आहे. अशाच प्रकारे दुसरी बाजू खरपूस भाजून घेऊया.
साधारणतः 3 मिनिटांनंतर आपण पाहू शकता डोसा अगदी व्यवस्थितपणे कुरकुरीत असा तयार झाला आहे. आता अशा प्रकारे फोल्ड करून तो आपण एका जाळीवर काढून घेऊया. अशा प्रकारे तयार झाला राईस फ्लॉवर डोसा म्हणजेच तांदळाच्या पिठाचा डोसा. आता डोशाबरोबर खाल्ली जाणारी चटपटीत अशी चटणी बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी एक पॅन गरम करत ठेवला आहे. त्यामध्ये 2 छोटे चमचे तेल घालूया. तेलाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. आता तेल थोडेसे गरम झाल्यावर लगेचच त्यामध्ये 1 छोटा चमचा चणे डाळ आणि त्याबरोबरच 1 छोटा चमचा उडीद डाळ घालूया आणि त्याबरोबरच 1 छोटा चमचा आपण जिरे घालूया आणि हे सर्व जिन्नस तेलात अगदी खरपूस भाजून घेऊया. आता डाळी भाजत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवून अगदी खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. त्याबरोबरच जिरेही अगदी व्यवस्थित भाजले जाते. साधारणतः 1 ते 1.5 मिनिटानंतर डाळी अगदी खरपूस भाजल्या गेल्यानंतर त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा, 2 टोमॅटो, 2 लाल मिरच्या, कढीपत्ता, अर्धा इंच आले आणि 2 लसूण पाकळ्या घालूया. हे सर्व जिन्नस अगदी गॅसची फ्लेम मीडियम ठेवून तेलात व्यवस्थित परतून घेऊया. सर्व जिन्नस तेलात व्यवस्थित परतून घेतल्यावर चवीनुसार मीठ घालून पुन्हा हे साहित्य अगदी व्यवस्थित एकजीव करून घेऊया. आता टोमॅटोचा कच्चेपणा जावा आणि टोमॅटो मऊ पडावा यासाठी इथे आपण पॅनवर झाकण ठेवूया आणि गॅस मंद करून टोमॅटो अगदी नरम होईस्तोवर व्यवस्थित शिजवून घेऊया. साधारणतः 2 ते 3 मिनिटांनंतर आपण पाहू शकता टोमॅटो अगदी मऊ पडला आहे. आपल्याला इतपतच टोमॅटो व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. आता लगेचच गॅस बंद करूया आणि हे मिश्रण थोडेसे कोमट करून घेऊया. त्यानंतर आपण ते मिक्सरमधून घालून व्यवस्थित वाटून घेणार आहोत. आता टोमॅटोचे मिश्रण थोडेसे कोमट करून घेतल्यावर लगेचच ते आपण मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि आवश्यकतेनुसार त्यामध्ये पाणी घालून अगदी बारीकसर अशी पेस्ट तयार करून घेऊया. पाहू शकता किती परफेक्ट चटणी तयार झाली आहे. लगेचच ती आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. पाहू शकता किती परफेक्ट रंग चटणीला आला आहे. आता वरून त्यावर मोहरी, जिरे, हिंग आणि कढीपत्त्याची फोडणी घालूया आणि चमच्याने फोडणी चटणीमध्ये व्यवस्थित एकजीव करून घेऊया. अशा प्रकारे तयार झाली चटपटीत अशी टोमॅटोची चटणी. लगेचच गरमागरम तांदळाच्या पिठाचे डोसे आणि टोमॅटो चटणी सर्व करूया. अशा प्रकारे सकाळच्या घाई गडबडीत फक्त 5 मिनिटात तयार होणारी अशी तांदळाच्या पिठाचे डोसे आणि चमचमीत अशी चटपटीत टोमॅटो चटणी तुम्ही बनवून पहा आणि त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. आणि सोबतचे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच झटपट साध्या सोप्या रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.